साखर कारखाना निवडणूक बिनविरोध करण्यासाठी हालचाली माजी नगराध्यक्ष कदमांनी बोलवलेल्या बैठकीस प्रमुख नेत्यांची उपस्थिती कृती समितीनं या बैठकीकडे पाठ फिरवली राहुलीचे कामधेनू डॉक्टर तनपुरे साखर कारखाना निवडणूक बिनविरोध व्हावा यासाठी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या आव्हानाला राहुरी तालुक्यातील अनेक प्रमुख नेत्यांनी प्रतिसाद देत आपली भूमिका मांडली आहे यासाठी सर्व पॅनलच्या प्रमुख मंडळींनी आपापल्या वरिष्ठांशी चर्चा करून कारखाना निवडणूक बिनविरोध व्हावा यासाठी प्रयत्न करावे असा निर्णय घेण्यात आला कृती समितीनं मात्र या बैठकीकडे पाठ फिरवली आहे त्यामुळे निवडणूक बिनविरोध होण्यास खोडा घातला जात असल्याची चर्चा सुरू आहे बैठक सुरू करण्याच्या प्रारंभी धर्मवीर संभाजी महाराज जयंती निमित्त अभिवादन करण्यात आले यावेळी माजी नगर सत्यजित कदम रावसाहेब चाचा तनपुरे राजूभाऊ शेटे तानाजी धसाळ रवी मोरे उत्तम भसे बाळासाहेब खुळे सुरेश बानकर शामराव निमसे धनंजय गाडे विक्रम तांबे देवेंद्र लांबे अमोल भनगडे रवी म्हसे विजय अन्ना अण्णा दत्ता कवाणे सुधीर तनपुरे सतीश बोरुडे प्रकाश संसारे अमोल कदम सुभाष संतोष चव्हाण गणेश मुसमाडे गोरख घाडगे नारायण घाडगे राहुल तमनर कारभारी खुळे उपस्थित होते या बैठकीत बोलताना रावसाहेब तनपुरे म्हणाले राहुरी कारखाना हा बिन बिनविरोध झाला पाहिजे ही माझी पहिल्यापासूनच इच्छा आहे कारखाना बंद असल्यानं राहुरी कारखाना देवळाली प्रवरासह आसपासच्या गावातील बाजारपेठा उद्ध्वस्त झाल्या नगर जिल्ह्यातील कोणत्याच कारखानदाराला राहुरी कारखाना सुरू व्हावा असं वाटत नाही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे रवी मोरे यांनी कारखाना बिनविरोध करण्यासंदर्भात सगळे राजकीय मतभेद बाजूला ठेवून चार पॅनलच्या प्रमुख लोकांना सोबत घेऊन निर्णय घ्यावा अशी भूमिका मांडली राजूभाऊ शेटे यांनी कारखाना बिनविरोध करायचा ही भूमिका योग्य परंतु कोण लोक घ्यायचे कारखाना कसा चालू करायचा बँकेचं चा देणं कसं द्यायचं शेतकऱ्यांचं व कामगारांचं देणं द्यायचं कसं याचा विचार करणं अत्यंत महत्वाचं आहे असं म्हटलंय सत्यजित कदम यांनी सर्वांनी एकत्रित येत मनाचा मोठेपणा दाखवून कारखाना बिनविरोध करण्यासाठी पुढे येणं आवश्यक असल्याचं म्हटलंय इंडिया न्यूज आर सेवन साठी राजेंद्र उंडे राहुरी आपल्या या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून दोन दिवसांपूर्वी आपल्या तालुक्याच्या कामधेनूची राहुरी कारखान्याची जी निवडणूक लागलेली आहे या निवडणुकीमध्ये ही निवडणूक बिनविरोध करावी यासाठी मी एक आव्हान केलं होतं या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आज जवळपास सर्वच नेते मंडळी आपल्या कारखाना कार्यस्थळावर उपस्थित झाली त्यातले काही प्रमुख मंडळी आता नव्हती परंतु काही कारणाने त्यांना बाहेर जावं लागलं त्यामुळे ते, ते आलेले नव्हते त्यांच्या वतीने काही प्रतिनिधींनी जबाबदारी घेतलेली आहे एक सकारात्मक चर्चा या ठिकाणी झालेली आहे आणि आपली काम देणू जर जिल्ह्यातले चांगले चांगले कारखाने बिनविरोध होत आहेत तर आपल्या तालुक्याची काम देणू डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना हाही बिनविरोध व्हावा या भूमिकेतून सर्व प्रमुख नेत्यांनी एक चार तासात आपण यामध्ये सर्व प्रमुख अजूनही आपल्या वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून यातून मार्ग काढू आणि बिनविरोध करू अशी भूमिका घेतलेली आहे आत्ता दीड वाजलाय मला असं वाटतं की संध्याकाळी पाच साडेपाच सहा वाजेपर्यंत सगळ्या नेत्यांशी चर्चा होऊन यामधून काहीतरी मार्ग काढून आपण बिनविरोधच्या प्रक्रियेमध्ये पुढे जाऊ हा विश्वास या निमित्ताने मला वाटतो त्यासाठी काही कमिटी स्थापन केली का यासाठी एक प्रत्येक इथे जे काही प्रामुख्याने दिसतात चार पॅनल होत आहे असं जे चित्र होतं या प्रत्येक पॅनलच्या वतीने दोन दोन जणांची एक कमिटी करण्यात आलेली आहे आणि या सगळ्या कमिटीनी एकत्रित येऊन कारखान्याच्या हितासाठी म्हणून बिनविरोधचा प्रस्ताव पुढे काढून त्याप्रमाणे कोणाला घ्यायचं काय घ्यायचं कोणाला किती जागा द्यायच्या यावर चर्चा करून त्यातून मार्ग काढावा असं एक प्राथमिक ठरले ठरलेलं थर्ट आहे कारखाना समिती पण या या त्यांचे ठिकाणी कृती समितीचे प्रतिनिधी या ठिकाणी नव्हते परंतु काल माझी त्यांच्याशी फोनवर चर्चा झाली होती त्यांनाही मी आमंत्रित केलं होतं येतो म्हणाले होते, ये होते, ये होते परंतु अचानकपणे आले नाहीत तर त्या बाबतीतही आमच्या चर्चा झाल्या त्यांना आम्ही समक्ष भेटणार आहोत आणि मला असं वाटतं कारखान्याच्या हिताचा निर्णय घेताना ते नेते मंडळी याच्या प्रक्रियेच्या बाहेर जाऊन काही वेगळा निर्णय घेतील असं मला वाटतं